श्रीराम आणि रामायण हे दीर्घकाळापासून लोकांच्या श्रद्धेचे केंद्र आहे. रामायणानुसार प्रभू रामाने अधर्मी रावणाचा वध करून धर्माची स्थापना केली. बरेच लोक प्रश्न विचारतात की भगवान राम खरंच पृथ्वीवर जन्माला आले होते? रावणाला खरंच दहा तोंड आणि दहा हात होते? हनुमानजी त्यांच्या इच्छेनुसार त्यांचे रूप बदलू शकत होते? रामाच्या अस्तित्वावर प्रश्न उपस्थित करणाऱ्यांनी हा व्हिडिओ नक्की पाहावा. आज मी तुम्हाला भगवान राम आणि रामायण यांच्याशी संबंधित एक दोन नाही तर वीस पुरावे देणार आहे, जे आजही श्रद्धेने जिवंत आणि उपलब्ध आहेत. पहिला पुरावा म्हणजे सापाच्या डोक्यासारखी गुहा. जेव्हा रावण माता सीतेचे अपहरण करून तिला घेऊन श्रीलंकेला पोहोचला तेव्हा सर्वात प्रथम त्याने याच ठिकाणी सीतामातेला ठेवले होते. या गुहेचे डोके कोबरा सापासारखे पसरलेले आहे. गुहेभोवतीचा कोरीव काम याचा पुरावा आहे. दुसरा पुरावा आहे हनुमानगडी. जेथे हनुमानजी प्रभू रामाची वाट पाहत असत त्याला हनुमानगडी असे म्हणतात. रामायणात असा उल्लेख आहे की अयोध्येजवळ या जागेवर एक हनुमान मंदिर आहे, जो हनुमानगडीच्या नावाने प्रसिद्ध आहे. तिसरा पुरावा आहे हनुमानजींचे पदचिन्ह. रामायणात असेही वर्णन आहे की जेव्हा हनुमानजी सीतामातेला शोधण्यासाठी समुद्र ओलांडून गेले तेव्हा त्यांनी एक विशाल रूप धारण केलं. आजही श्रीलंकेत त्या ठिकाणी हनुमानजींच्या पावलांचे ठसे आहेत. चौथ्या पुराव्याबद्दल बोलायचं झालं तर तो आहे रामसेतू. रामसेतू पण रामायण आणि भगवान श्रीराम यांच्या अस्तित्वाचा पुरावा आहे. रामायणात हिंदी महासागरापासून श्रीलंकेपर्यंतच्या पुलाविषयी लिहिलेले आहे. मित्रांनो, हा पूल पाण्यावर तरंगणाऱ्या दगडांपासून बनवलेला होता, जो आजही समुद्राच्या तलावर दिसतो. चला पाचव्या जिवंत पुराव्याबद्दल बोलूया आणि ते म्हणजे तरंगणारे दगड. समुद्रावर पूल बांधण्यासाठी पाण्यावर तरंगू शकतील अशा दगडांची गरज होती. नल आणि नीलला जो श्राप मिळाला होता त्यामुळे नल आणि नीलने ज्या पण दगडांना स्पर्श केला ते तरंगू लागले. याच दगडावर राम लिहून पूल बांधण्यात आला. सुनामीनंतर यातील काही दगड तुटून खाली पडले. संशोधनानंतर असे आढळून आले की येथील दगड रामायणाच्या काळापासूनचे आहेत. सहाव्या क्रमांकावर येतो तो आहे द्रोणागिरी पर्वत. जेव्हा लक्ष्मण युद्धाच्या वेळी बेशुद्ध झाले तेव्हा हनुमानजी संजीवनी आणण्यासाठी द्रोणागिरी पर्वतावर गेले होते. संजीवनीची ओळख पटत नसल्याने त्यांनी संपूर्ण पर्वत उचलून घेतला आणि हा पर्वत आजही तसाच आहे. सातव्या स्थानावर आहे श्रीलंकेत सापडणारी औषधी वनस्पती. श्रीलंकेत एक दुर्मिळ औषधी वनस्पती सापडली आहे, जेथे लक्ष्मण बेशुद्ध झाले होते आणि त्यांना संजीवनी दिली गेली होती. श्रीलंकेत सापडलेली हिमालयन औषधी वनस्पती भगवान रामांच्या अस्तित्वाचा पुरावा आहे. आठव्या क्रमांकावर येते अशोक वाटिका. सीतेच्या अपहरणानंतर रावण जेव्हा त्यांना लंकेत घेऊन गेला तेव्हा माता सीतेने त्याच्या महालात राहण्यास नकार दिला. त्यानंतर रावणाने त्यांना अशोक वाटिकेत ठेवले, जिथे ती एका झाडाखाली बसली होती. हे ठिकाण लेलिया म्हणून ओळखले जाते आणि ते आजही अस्तित्वात आहे. नवव्या क्रमांकावर आहे लेपाक्षी मंदिर. माता सीतेच्या अपहरणाच्या वेळी रावण विमानाने त्यांना लंकेला घेऊन जात होता.
तेव्हा रावणाला रोखण्यासाठी जटायूने युद्ध केले. जटायू ज्या ठिकाणी पडला होता त्याला लेपाक्षी मंदिर म्हणून ओळखले जाते आणि आजही ते अस्तित्वात आहे. आता आपण दहाव्या क्रमांकावर येऊ आणि दहाव्या क्रमांकावर आहे महाकाय हत्ती. रामायणातील सुंदरकांडमध्ये असे लिहिले आहे की लंकेच्या रक्षणासाठी महाकाय हत्ती ठेवण्यात आले होते, ज्यांना हनुमानजीने एका फटक्याने बेशुद्ध केले होते. श्रीलंकेच्या पुरातत्व सर्वेक्षणाला हत्तीचे जीवाश्म सापडले आहेत, जे आजच्या हत्तींपेक्षा कितीतरी पटीने मोठे आहेत. कोंडा गट्टुगा अकराव्या क्रमांकावर आहे. हनुमानजीने लंका जाळली तेव्हा रावण घाबरला आणि त्याने माता सीतेला अशोक वाटिकेतून हलवले आणि कोंडा गट्टुगालामध्ये ठेवले. अशा अनेक गुहा येथे सापडल्या आहेत ज्या रावणाच्या महालाकडे घेऊन जातात. हाही रामायणातील घटनेचा जिवंत पुरावा आहे. बाराव्या क्रमांकावर येतो तो आहे रावणाचा महल. मित्रांनो, श्रीलंकेत एक महल विला आहे ज्याला रावणाचा महल म्हटले जाते. आज पण श्रीलंकेत रावणाचा महल पाहायला मिळतो. तेराव्या क्रमांकावर आहे तालानिया. रामाने रावणाचा वध केल्यानंतर विभीषणाला लंकेचा राजा बनवला गेला. विभीषणने तानालियामध्ये आपला महल बनवला, जो कलर नदीच्या काठावर आहे. संशोधकांना त्याचे अवशेष कलर नदीच्या काठावर मिळाले. चौदाव्या क्रमांकावर आहे लंकेचे अवशेष. हनुमानजीने आपल्या सामर्थ्याने संपूर्ण लंका जाळून टाकली होती, ज्याचे अवशेष आजही लंकेत उपलब्ध आहेत. या ठिकाणची माती आजही काळी आहे. पंधराव्या क्रमांकावर येते दिवरुमवेळा. मित्रांनो, रावणाच्या वधानंतर जिथे माता सीतेने तिची पवित्रता सिद्ध करण्यासाठी अग्निपरीक्षा दिली होती ते वृक्ष आजही अस्तित्वात आहे. या जागेला दिवरुमवेळा असे म्हणतात. सोळाव्या क्रमांकावर येतो रामलिंगम हे ठिकाण. रावणाच्या हत्येनंतर भगवान राम रावण हत्येचे दोषी होते. त्यांनी ब्रह्महत्यापासून मुक्त होण्यासाठी भगवान शंकरांची पूजा केली. भगवान शिवने त्यांच्याकडून चार शिवलिंगांची मागणी केली. एक शिवलिंग सीतामातेने रेतीने बनवला होता. दोन शिवलिंग हनुमानजी कैलास पर्वतावरून आणले होते. प्रभू रामाने एक शिवलिंग स्वतःच्या हाताने बनवला होता, जो आजही रामलिंगाच्या मंदिरात आहे. सतरावा आहे जानकी मंदिर. रामायणातील सीतामातेच्या वडिलांचे नाव जनक होते. नेपाळच्या जनकपूर शहरात एक जानकी मंदिर आहे. रामायणात सीतामातेच्या वडिलांचे नाव जनक होते आणि त्यांच्या नावावर या शहराचे नाव जनकपूर पडले. माता सीतेला जानकी असेही म्हणतात. त्यांच्या नावावरच या मंदिराचं नाव जानकी मंदिर ठेवलं गेलं आहे. अठराव्या क्रमांकावर आहे पंचवटी. नाशिकमध्ये अजूनही पंचवटी तपोवन आहे. भगवान राम, सीता आणि लक्ष्मण जे युद्ध सोडून गेले होते ते याच जंगलात राहिले. लक्ष्मणाने रावणाची बहीण शूर्पणखा हिचे नाक इथेच कापले होते. एकोणीसव्या क्रमांकावर आहे वाहक कुंडेश्वर मंदिर. रावण भगवान शिवचा मोठा भक्त होता. या शिवाच्या मंदिराची स्थापना रावणाने केली होती. जगातील हे एकमेव मंदिर आहे जिथे देवापेक्षा रावणाच्या मूर्ती जास्त आहेत. मंदिरातील रावणाच्या आकृत्या त्याच्या दहा शिरांना दर्शवितात. आता या व्हिडिओच्या शेवटच्या भागात येत आहोत. शेवटचा आहे गरम पाण्याचा कुंड. कुंडेश्वर मंदिराजवळ हा गरम पाण्याचा कुंड आहे आणि तो रावणाद्वारेच निर्मित केला गेला आहे आणि आजही तिथे उपलब्ध आहे. मित्रांनो, आज आपण बोललो आहोत वीस पुराव्यांबद्दल जे भगवान राम आणि रावणाशी संबंधित आहेत, जे आपल्याला आजही जिवंत पाहायला मिळतात आणि रामायणाचे अस्तित्व सिद्ध करतात.
फ्रेंड्स, मी आशा करते की माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल आणि जर माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.